नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. स्मिताताई गायकवाड यांचे हडपसरमध्ये जनसेवेचे व पक्षहिताचे चांगले काम असून भाजपा नेहमीच अशा प्रामाणिक सेवाभावी कार्यकर्त्यांना संधी देत असतो, असे प्रतिपादन भाजपाचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी हडपसरमध्ये बोलताना केले. स्मित सेवा फाउंडेशन अनअकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने दहावी बारावीमधील सहाशे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ विठ्ठल तुपे नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी धीरज घाटे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या प्रसंगी पद्मश्री भिकूजी इदाते दादा होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नगरसेविका रंजना टिळेकर, भाजपा प्रदेश कोषाध्यक्ष विकास रासकर, ओबीसी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर उज्ज्वला हक्के, प्रांत संयोजक शरदराव गंजीवाले, नमो मोर्चाचे अजय विरकर, उद्योगपती सुरेश शेट्टी, नगरसेविका उज्ज्वला जंगले, अपर्णा कुऱ्हाडे, शिवसेनेचे नेते अभिजित बोराटे, उद्योगपती तुषार गायकवाड, भाजपा नेते भूषण तुपे, जीवन जाधव, सुभाष जंगले, दादा कोदरे, आकाश डांगमाळी, महेश ससाने, सागर बारदसकर, राष्ट्रवादीचे नेते निनाद टेमगिरे, भाजपा नेत्या पल्लवी केदारी, सीमा शेंडे, स्वाती कुर्णे, छाया गदादे, नलिनी मोरे, सविता हिंगणे, आरपीआय नेते महादेव दंदी, संतोष खरात, विशाल धावारे, सामाजिक कार्यकर्ते अमोल हजारे, हरी सावंत, सतीश भिसे, रवींद्र चव्हाण, राजगे मॅडम, दिनेश रासकर, डॉक्टर अशोक सोरगावी, स्मिता वाघ, संगीता पाटील, सविता वाघमोडे, गोविंद कांगणे, भोसले सर, रेखा अबनावे, अंजली शहा, पद्माक्षी स्वामी, निकिता निंगाले, भावना कांबळे, रुपाली महामुनी, विमल बागलगावे, भगीरथी पाटील, सुनीता पाटील, वैशाली पाटील, प्राजक्ता देसाई, राजेश्वरी जाधव, विजया भूमकर, आशा भूमकर, फुलचंद जालनापुरे, अनिता धाबेवार, सिद्धार्थ वर्देकर, आयरन भोईटे, अंकित कावणे, गौरव नरसिंग, फैजान खान, सागर जैन यांच्यासह मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक विजय नवले यांचे व्याख्यान झाले. अन अकॅडमीचे संचालक आकाश रहंगदले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दिव्यांग वकील ॲडव्होकेट सागर पुजारी आणि ॲडव्होकेट सागर वनपट्टे, डॉक्टर प्रियांका वाडकर, कुमारी अनया वैराळकर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. हातात सत्ता नसतानाही निरपेक्ष वृत्तीनं समाजातील प्रत्येक घटकांसाठी काम केले. भाजपाने मनपा निवडणुकीत उमेदवारी दिल्यास जनता मला भरघोस मतांनी विजयी करून मनपा सभागृहात नगरसेविका म्हणून पाठवण्याचं काम करेल, असा विश्वास यावेळी स्मिताताईंनी आपल्या भाषणात बोलताना व्यक्त केला. स्मिताताईंच्या या उपक्रमाचे कौतुक करत मान्यवरांनी त्यांचं राजकीय भविष्य उज्ज्वल असल्याचे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्मित सेवा फाउंडेशनचे सदस्य आणि अन अकॅडमीचे कर्मचारी, शिक्षक यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
वन टू वन कनेक्ट आहे त्यांच्या प्रत्येकात प्रत्येकाच्या घरात जाणं, बोलणं, त्याच्यामुळं घराघरात मी पोहोचलेली आहे. मी अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनासाठी, समाजासाठी होता येईल ते कार्य करत आहे. स्मित या फाउंडेशनच्या माध्यमाने, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत वेगवेगळ्या योजना पोहोचवण्याच्या मी काम करत आहे. माझे कार्य हे उप उपक्रमाचे प्रदर्शन नसून जनतेच्या समस्या सोडवण्याचे एक जिवंत प्रवास मी करत आहे. विकासाचे ध्येय ठेवून अविरतपणे कार्यरत करत आहे. यापुढील काळातही मला अधिक सक्षमपणे काम करण्याची संधी, प्रेरणा आणि आशीर्वाद हडपसरची मायबाप जनता मला नक्की देईल, हा विश्वास मी व्यक्त करते. मी ठरवले चालत राहायचंय, वाट मिळो न मिळो, पण एक एक अश्रू पुसायचंय, थांबायचं नाही कुठं. प्रत्येक पाऊल आहे सबका साथ सबका विकास या अनुषंगाने मी कार्य करत आहे. आणि पक्षाने अगर मला चांगली संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण की मी एवढं सांगते की सत्ता नसताना आपण एवढं काम करतो आहे, तर अगर सत्ता आली तर म्हणजे काहीतरी पद मिळालं तर मी याच्यापेक्षा नक्कीच दहा पटीने मी चांगलं काम करू शकते, एवढं मी तुम्हाला नक्की सांगते.
या भागातल्या महिलांसाठी असेल, या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, हे काम केलं पाहिजे. आणि मग भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले सर्वच पदाधिकारी अशा या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहतात. आज केवळ आपला सन्मान केलाय एवढ्या पुरतं मर्यादित नाहीये, पण पुढच्या काळात आपल्याला शैक्षणिक जीवनामध्ये काही अडचणी आल्या तरी या भागातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, हे सुद्धा सदैव आपल्या पाठीशी उभे राहतील. याचा उद्देश एकच आहे की आपण या क्षेत्रामध्ये चांगलं नावलौकिक मिळवावा, चांगले गुण संपादन करावे आणि हडपसरचं नावलौकिक आपण पुणे शहरामध्ये उंच करावा. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
पहिलं सूत्र आपल्या जीवनाचं असं असलं पाहिजे की अभ्यासोनी प्रकट व्हावे. कोणतीही गोष्ट अभ्यासपूर्वक करा. कुणाच्याही समोर जात असताना अभ्यासपूर्वक पुढे गेलं पाहिजे, असं समर्थ रामदासांचं हे वचन आहे. अभ्यासोनी प्रकट व्हावे. दुसरा मुद्दा त्यातला असा आहे, उत्तम गुण स्वये घ्यावे. अनेक उत्तमोत्तम गुण आहेत, ते याच कालखंडामध्ये आपल्याला जर आपण स्वीकारले आणि आपण तसं वर्तन केलं तर मग दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार आपल्याला राहतो.
उत्तम गुण स्वय घ्यावे, ते इतरास सांगावे, वर्तल्या विन बोलावे ते एक मिथ्या.
स्मिताताईंचं इथं काम आहे, ज्यापासून वेळेपासून मी त्यांच्या क- कार्यक्रमाला तेव्हापासून पाहते मी, त्यांचं काम खरंच चांगले आणि त्यांना त्यांच्या पाठीमागं भरपूर लोक आहे, असं त्यांचं काम आहे. तिकीट ते त्यांना मिळणारच आहे, कारण अं, तिकीट त्यांना मिळणारच आहे, कारण त्यांचं काम चांगलं आहे, सगळ्यांना माहिती, पुणे शहरात पण माहिती आहे, तिकीट त्यांना मिळणारच आहे. पण तुम्ही लोकांची साथ त्यांना पाहिजे. <clears throat> आपण जर नागरिकांनी चांगला विषय निवडला आणि कुठल्या पक्षाचा विचार न करता जर